वीकेंडला पुण्याच्या दौऱ्यावर असलेले वैष्णव 20 जुलै रोजी पुणे रेल्वे स्थानकाची पाहणी केल्यानंतर बोलत होते. त्यांनी विस्ताराच्या विविध संधी आणि पुण्यातील रेल्वे सेवा आणि कनेक्टिव्हिटी मजबूत करण्यासाठी संभाव्य प्रकल्पांचा आढावा घेतला. पुणे नाशिक आणि पुणे अहमदनगर मार्गांचा विकास हा आपल्या मंत्रालयाच्या प्राधान्यक्रमात असून येत्या 4-5 वर्षात पुणे रेल्वे स्थानकाचे टप्प्याटप्प्याने अपग्रेडेशन केले जाईल, असे मंत्री म्हणाले. फेब्रुवारी 2023मध्ये मंत्रालयाने पुणे आणि नाशिकला जोडणाऱ्या प्रस्तावित अर्ध हायस्पीड रेल्वे मार्गाला तत्वतः मान्यता दिली, जे सुमारे 209 किमी अंतराने विभक्त झाले, ज्याला आता रस्त्याने सुमारे 4 तास लागतात. हा corridor Maharashtra Rail Infrastructure Development Corporation आणि महाराष्ट्र सरकार एकत्रितपणे 16,039 कोटी रुपये खर्चून विकसित करत आहे. ताज्या मंजूर आराखड्यानुसार 235.15 किमी लांबीचा रेल्वे कॉरिडॉर पुणे, अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यातून जाईल आणि त्यात 18 बोगदे आणि 24 स्थानके असतील. एकेरी प्रवास 2 तासांत पूर्ण होणार होता. हडपसर, आळंदी, राजगुरुनगर, मंचर, नारायणगाव आणि संगमनेर ही या मार्गावरील काही महत्त्वाची स्थानके असतील. परंतु नारायणगावमध्ये कमी फ्रिक्वेन्सी बँडविड्थमध्ये कार्यरत असलेली जगातील सर्वात संवेदनशील रेडिओ टेलिस्कोप असल्याने आणि 2019मध्ये 100 MHz 1500 मेगाहर्ट्झमध्ये अपग्रेड केलेली, हा Tata Institute of Fundamental Research अंतर्गत अणुऊर्जा विभागाचा प्रकल्प आहे. महत्त्वाचे म्हणजे ला कोणत्याही सिग्नल हस्तक्षेपाशिवाय या बँडविड्थमध्ये कार्य करण्यासाठी विशेष दर्जा आणि प्रतिकार शक्ती आहे. परंतु प्रस्तावित रेल्वे मार्ग खूप जवळून जात असल्याचे आढळून आले आणि काही ठिकाणी दुर्बिणीच्या ॲरेमधून कापून काढताना आढळून चालवणारे वैज्ञानिक समुदाय या नवीन रेल्वे मार्गाशी संबंधित होते आणि त्यावर उपाय शोधण्यासाठी त्यांनी गेल्या वर्षी रेल्वेकडे संपर्क साधला. तेव्हापासून यासंदर्भात पश्चिम रेल्वेच्या अधिकाऱ्यांच्या अनेक बैठका झाल्या आहेत. सेमी हाय स्पीड ट्रेन्स आणि संबंधित सिग्नलिंग सिस्टममधून बाहेर पडणाऱ्या रेडिओ आवाजाच्या धोक्यांचा शास्त्रज्ञांनी उल्लेख केला. त्यांच्या म्हणण्यानुसार रेडिओ ध्वनी दुर्बिणीच्या सुरळीत दैनंदिन ऑपरेशनमध्ये लक्षणीय हस्तक्षेप करण्याची आणि त्याच्या वैज्ञानिक शोधात अडथळा आणण्याची क्षमता आहे. या प्रकरणी केंद्रीय मंत्री म्हणाले, पुणे नाशिक मार्गावरील वेधशाळेशी GMRT विद्यमान समस्या सोडवण्याचे प्रयत्न रेल्वे मंत्रालयाकडून केले जात आहेत. लवकरच यावर तोडगा निघेल अशी मला आशा आहे. त्यामुळे पुणे नाशिक कनेक्टिव्हिटी प्रकल्पातही प्रगती होईल.